प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जयदीप आणि चित्रकार स्वयंपाक बनवून आता तिथे काकां ते जेवायला बसतात. ते म्हणतात आम्हाला खूप भूक लागले, नटवे लवकर जेवायला आण. तर आता मम्मी साहेबां ते जेवायला घेऊन जातात. काकां ते ते भाकर वगैरे बघतात आणि ते म्हणतात ते भाकरी का काय केलंय तुम्ही, सगळ्या जळून ठेवलाय भाकरी, तुम्हाला भाकरीसुद्धा नीट करता येत नाही का, असं ते काका म्हणतात. तर आता मम्मी साहेबांना त्यांना खूप घाबरतात. ते म्हणतात आता काय करायचं. चित्रकारांना त्यांना खूप वाईट वाटतं कारण त्यांच्या बायकोला असं बोलल्यावरती. ते म्हणतात की तुम्हाला खरंच ना काहीच कामाच्या नाही आहे तुम्ही, ती ती माझी लहानी सून आहे ना, ती खूप मोठी सून आहे ना, ती खूप कामाची होती, ती नेमकं घरी राहिली, ती खरंच ना खूप हुशार पोरगी आहे, ती कामात स्वयंपाकात सगळ्या याच्यामध्ये तिला सगळं जमतंय, मला तर असंच वाटतंय तुमच्यामुळे हे सगळं झालं आहे, तुम्हाला तर स्वयंपाकसुद्धा येत नाही नीट, असं ते काका बोलतात. तर आता सगळे जेवणं वगैरे करतात. ते म्हणतात की आता अन्नाला नाव ठेवू नये, मी खाल्लं नसतं पण आता नागणी अन्न वाया जाईल ना, त्यामुळं मी खातोय. तर ते लगेच ते जेवण करायला लागतात. तर तिकडं सत्या आणि मंजूचं मस्तच चालू असतं. सत्या आणि मंजूला जेवण करायला बलमा तिथे हे आणून देतो, नूडल्स आणि राईस वगैरे आणून देतो आणि सत्या आणि मंजू जेवण वगैरे करतात. त्यानंतर आता सत्या म्हणतो की मग वाघमारे बसा तुम्ही, मला थोडंसं यांच्याशी बोलायचं आहे, मी आलोच बोलून. आणि सत्या बलमाला म्हणतो की बलमा तुम्ही आता जाऊ शकता इथून. तर आता लगेच बलमा म्हणतो की मॅडम तुम्ही जेवण वगैरे व्यवस्थित करा, सगळं काही व्यवस्थित करा, जातो आता आम्ही. तर आता लगेच मंजू म्हणते की अरे बलमा लगेच का चाललाय तू, जेवण वगैरे करा ना, अरे कशाला चाललाय. तर लगेच सत्या म्हणतो की अहो जाऊ द्या वाघमारे, जेवण केलं असेल त्यांनी. तर आता लगेच तो बलमा म्हणतो की काय जातो जाऊ दे, आम्ही केलंय जेवण. आणि बलमा आणि त्याचे मित्र निघून जातात. तर मंजू म्हणते की काय रे सत्या, असं का वागला त्यांच्यासोबत, अरे त्यांनी जेवण पण नाही केलं, तुझे मित्र आहे, तुला एवढी मदत केली त्यांनी, तुझ्यासाठी एवढं सगळं काही केलं आणि तू त्यांना साधं जेवण करा पण नाही म्हटला का रे, असं कुठं असतं का सत्या. सत्या म्हणतो हो जाऊ द्या वाघमारे, कुठं त्यांचं टेन्शन घेताय, जेवण केलंय त्यांनी. आणि सत्या आणि मंजू तिथेच बोलत बसतात एकमेकासोबत. सत्या 12 वाजेल कधी याची वाट बघत राहतो, तीनदा तीनदा घड्याळात बघत असतो किती वाजले. तर इकडं आता सगळेजण झोपतात, पण आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्यांना झोप येत नाही. तर आता मम्मी साहेब तिथेच बसून राहतात. तर चित्रकार ढगात बघतात आणि म्हणतात माया बघ ना किती भारी आकाश आहे, चांदणे आहेत, चंद्र आहे, किती भारी प्रकाश पडलाय. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात हो ना चित्रकार, एवढं भारी ना, जर तुमच्याकडे आता काही पेन्सिल पेन बिन आणि कागद असताना तर तुम्ही चित्र काढीत बसला असता इथे. तर आता लगेच चित्रकार म्हणतात हो बरोबर बोलली हा तू माया, असं बोलणं बोलत असतात. तर आता इकडं जे दुसरा माणूस असतो हरिभाऊ, तर ते म्हणतात की तुम्ही झोपा लवकर, नाहीतर माझ्या शेजारी वाघ येत असतो बरं का, काल तर माझ्या उशालाच येऊन बसला होता वाघ, त्यामुळं तुम्ही झोपून घ्या आता, जागू नका लय वेळ. तर आता सपना ते सगळेजण घाबरून उठतात आणि म्हणतात काय, तर तो काका म्हणतात की बिबट्या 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 माहिती ना. तर आता सपनी म्हणते की हो माहिती ना बिबट्या.
बिबट्याला काय तुमच्याकडे येतो का? बापरे बापरे, आता काय करायचं? तर तो म्हणतो की झोपा तुम्ही, काय नाही करणार तुम्हाला. आणि ते झोपतात. तर इकडं सत्या आणि मंजू एकमेकासोबत गप्पा मारतात. सत्या आता 12 वाजता सत्या म्हणतो की वाघमारे 1 मिनटं थांबा. आणि तो मंजूचे डोळे एका दोरी याने बांधतो आणि तो बांधून आता तिकडं मंजूला डोळे बांधून घेऊन येतो. तो म्हणतो 12 वाजले आता, तर वाघमाऱ्यांचा बड्डे सेलिब्रेशन करायचा आहे. तर बड्डे तो सेलिब्रेशन करतो. तो मंजूच्या हाताने केक वगैरे कापतो. मंजू म्हणते सत्या हे सगळं माझ्या बड्डेसाठी होतं का? तर सत्या म्हणतो की हो वाघमारे, हे सगळं तुमच्या बड्डेसाठी होतं. तर आता बड्डे वगैरे सेलिब्रेट करतात सत्या आणि मंजू. सत्या मंजूला उचलतो आणि घरात घेऊन झालेला असतो, पण त्यांना तिथेच ते दोघंजणं झोपतात. तर आता सकाळी सकाळी इकडे सगळेजणं उठतात, म्हणजे चित्रकार आणि ते सगळेजणं उठतात आणि आवरतात आणि घरी यायच्या तयारी लागतात आणि ते घरी येतात सुद्धा. पण इकडे सत्या आणि मंजू तिथे सोफ्यावरच झोपून जातात, त्यांना तिथे झोप लागते. तर आता इकडं जे हे आहेत काका ते घरी येतात आणि ते काका घरी आल्यावरती मम्मी साहेब पळत पळत चालतात, माझा लेकरू कोकरू पळत येतं सत्या. तर आता लगेच चित्रकार ते काका म्हणतात की कुठे चालले नटवे पळत, थांबित तुम्ही दोघी नटवे आणि तू माझं पार इज्जत घालून टाकली, तुम्हाला दोघींना स्वयंपाकसुद्धा येत नाही का चांगला करता, स्वयंपाकसुद्धा तुम्ही चांगला केला नाही आणि काय ग नुसतं नटायचं आणि पळायचं, सांगा तुम्हाला दोघींना हिंडायचं असं म्हणतात. आणि आता त्या दोघींना बोलतात आणि ते म्हणतात चला आता घरात माझ्या मागं. आणि ते घरात यायला लागतात. तर त्या बाबाच्या हातामध्ये फुगा येतो आणि फुगा आल्यावरती लगेच आता ते म्हणतात की फुगा, हे सगळे इकडे तिकडे बघतात, घरामध्ये डेकोरेशन वगैरे असतं. तर आता सपनी म्हणते तुम्ही माझ्यासाठी केलं आहे का जयदीप? तर तो म्हणतो की कशाचं, आपण सगळे घराबाहेर होतो, हे नक्की कोणी केलं आहे काय माहिती. तर आता लगेच जो हे आहे जयदीप म्हणतो की आता तर चित्रकारांनी सगळीकडे बघतात. तर तेवढ्यात त्यांना जे मंजू आणि सत्या ते खाली झोपेल दिसतात आणि त्या काकाला त्यांना खूप आश्चर्य वाटतं आणि ते आश्चर्याने बघत राहतात. ते म्हणतात सत्या आणि मंजू इथे. तर आता लगेच जी मम्मी साहेब आहेत त्यांना खूप राग येतो आणि त्या लगेच ते फुगा फोडतात आणि लगेच सत्या आणि मंजू उठतात आणि ते लगेच एकमेकाकडे बघतात आणि म्हणतात की तुम्ही इथे. तर आता लगेच मम्मी साहेब ओरडतात पदर, लगेच पदर घ्यायला सांगतात. तर आता लगेच मंजूला पदर नसतो. तर ते काका म्हणतात की तुम्हाला काही कळतं का सुनबाई, तुम्हाला तर थोडं डोकंच नाही आहे, तुम्ही नटवीच आहे नुसत्या. अहो तुम्हाला माहिती आहे का त्या ड्रेस कोणता आहे तो, परिराणीचा ड्रेस आहे, परिराणीच्या ड्रेसला कुठं पदर असतो का? नाही, आमच्या सुनबाई अशाच दिसतायत. वा सुनबाई का भारी दिसताय तुम्ही, एकदम भारी ड्रेस बीस घातलाय तुम्ही. मग लगेच आता मंजू आणि सत्याला खूप भारी वाटतं, कारण काका त्यांना काहीच बोलत नाही आहे. तर मग आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होणार आहे, हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.